नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना बिग ब्रेकिंग न्यूज आहे बघा आणि धक्कादायक बातमी आहे. या बहिणींना आजपासून पैसे मिळणार नाही आहे. के वाय सी करूनही तुमचा काहीच फायदा नाही आहे. के वाय सी तुम्ही करूच नका. आजचा नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर ही सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर त्यामुळे बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतो आहे की बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध यूट्यूब चॅनलवाले तुम्हाला उल्लू बनवायचं काम करत आहे. ते थंबनेलला एक माहिती ठेवतात आणि आतमध्ये एक सांगतात. त्या भामट्या लोकांचे व्हिडिओ बघू नका. जर तुम्हाला खरी माहिती लाडक्या बहीण योजनेची पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचू शकाल आणि तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वाया जाणार नाही आहे. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही घ्या. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच V D All Exam हे चॅनल आहे जे की लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती देतं. इतर भामटे लोक तुम्हाला ते खोटी माहिती देतात, त्याच्यामुळे त्यांचे व्हिडिओ बघू नका. खरी माहिती पाहिजे असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. ठीक आहे. आता कुठल्या लाडक्या बहिणींनी के वाय सी करायची नाही हे मी तुम्हाला सांगतोय. तर बघा लाडक्या बहिणींनो, तर आता लाडकी बहीण योजना के वाय सी नंतर कोणाचे पैसे बंद होऊ शकतात, म्हणजे कुठल्या कुठल्या लाडक्या बहिणीचे के वाय सी नंतर पैसे बंद होणार हे मी तुम्हाला सांगतो. जरी तुम्ही चुकीच्या पद्धतीने के वाय सी केली असेल, तुम्हाला जरीही सक्सेसफुल झालेला मेसेज आला असेल तरीसुद्धा तुमचे ते के वाय सी करूनही काही अर्थ नाही आहे. आणि ज्यांनी जे काही चुका केल्या असतील तर त्या महिलांनी के वाय सी करू नका, तुमचा उगाच शंभर रुपये वायाला घालू नका. आजचा हा जी आर आहे बघा. लाडकी बहीण योजनेत के वाय सी नंतर कोणाचे पैसे बंद होऊ शकतात आणि होणार आहे ते बघा. आधारमध्ये छेडछाड केलेल्या महिला, उदाहरणार्थ वय, नाव बदलून इत्यादी. आता आधार कार्डमध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना चालू झाली त्यावेळेस आपल्या ज्या काही महिला होत्या बघा, त्यांनी काय केलं माहिती आहे का, ज्यांचं आता तिचा क्रायटेरिया होता एकवीस ते पासष्ट वर्षाचा, तर ज्या काही आपल्या बहिणी होत्या अठरा वीस वर्षाच्या, त्यांनीसुद्धा आधारमध्ये आपलं डेट ऑफ बर्थ चेंज वगैरे करून तिथे अप्लाय केलं आणि अप्लाय केल्याच्यानंतर त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि ॲक्सेप्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचा इथं फायदासुद्धा भेटत आला. त्याच्यानंतर पासष्ट वर्षावरील ज्या काही आजी लोके होत्या, आपल्या आज्या होत्या, त्यांनीसुद्धा माझं वय त्यांचं वय कमी करून घेतलं आणि तिथं अप्लाय केलं. तर या म्हाताऱ्या आज्यांनी आणि त्याच्यानंतर आपल्या त्या अठरा वीस वर्षाच्या तायांनी यांनी जरी म्हणजे यांनी छेडछाड करून जर का आधार कार्डमध्ये इथे ज्यावेळेस वय बदलून वगैरे घेऊन जर ऑनलाईन अप्लाय केलं असेल आणि त्यांना हप्ते जरी आतापर्यंतचे आले असले तरीसुद्धा आता तुम्ही के वाय सी जरी केली तरीसुद्धा ते सर्वे करणार आहे के वाय सी झाल्याच्यानंतरसुद्धा आणि तुम्हाला अपात्र घोषित करणार आहे. त्याच्यानंतर घरात चारचाकी वाहने असणाऱ्या ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहे, म्हणजे तुमचं कुटुंब आहे आणि राशन कार्डवरती तुमचं कुटुंब चौघा जणांचं आहे अर्थात, तर राशन कार्डवरती जर का समजा तुमचा कुटुंब प्रमुखाचं नाव आता काय हुताप्पा धरा, हुताप्पा नाव आहे आणि त्या हुताप्पाच्या नावावर जर का चारचाकी वाहन आहे तर लाडक्या बहीण योजनेचा त्या बहिणींना सुद्धा हप्ता इथे मिळणार नाही आहे आता. त्याच्यानंतर वार्षिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणे, तुमचं अडीच लाखाच्या आत वार्षिक उत्पन्न पाहिजे, म्हणजे वर्षाकाठीचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये पाहिजे. याच्यानंतर याच्यात जमिनीची सुद्धा एक अट त्यांनी टाकलेली आहे. ती अट अशी आहे की पाच एकरच्या वर तुम्हाला जमीन नसायला पाहिजे. जर पाच एकरच्या वर जमीन आपल्या लाडक्या बहिणीला असली तर ती लाडकी बहीण या योजनेतून आता अपात्र सरकार करणार आहे. घरातील अनेक महिलांनी फॉर्म भरलेला असणे, कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ मिळेल. आता तुमचं कुटुंब भलं पाच पंचवीस जणांचं आहे आणि एकच राशन कार्ड आहे तर त्याच्यामध्ये फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित या दोनच महिलांना आता इथे लाभ मिळणार आहे. कारण काही काही कुटुंब एवढे मोठाले आहे की सगळ्यांना सरकार आता ते लाभ देणार नाही आहे. फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित अशाच म्हणजे दोनच व्यक्तींना घरातून आता के वाय सी केल्यावर सुद्धा हा सरकार लाभ देणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्य आयकर कर भरत असल्यास सुद्धा लाभ मिळणार नाही. आता आयकर कर काय म्हणजे टॅक्स, तुम्हाला आयकर समजणार नाही, एवढे येडे लोक आहे आपले, मराठी नाही पण इंग्लिश समजतात. टॅक्स जर भरत असाल तर तरीसुद्धा तुम्हाला इथे आता लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. म्हणजे अर्थात तुमची के वाय सी करून काहीच उपयोग नाही आहे. जर का तुम्ही ह्या पात्रतेचे पूर्तता सरकारची करत असाल तरच के वाय सी करा, अन्यथा के वाय सी करू नका असं सरकारने स्पष्ट आदेश दिलेले आहे. त्याच्यानंतर घरात शासकीय निमशासकीय महामंडळ भारत सरकारचा कर्मचारी वगैरे असेल तरीसुद्धा त्या बहिणींना इथे आता या लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. म्हणजे तुम्हीच्या घरातून कोणी पण सरकारी नोकरीला असू नये, आधार कार्डवरती म्हणजे राशन कार्डवरती त्याचं नाव आहे, एखादी व्यक्ती आहे समजा कटाप्पा, कटाप्पाचं राशन कार्डवरती नाव आहे आणि कटाप्पा हा जर का महाराष्ट्र शासनाचा शिपाई आहे तर त्या बहिणीला, त्या घरातील कुटुंबातील बहिणीला आता लाभ मिळणार नाही असं शासनाने इथे आपल्याला ठणकावून सांगितलं आहे. त्याच्यानंतर बघा, इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असल्यास, आता हा मुद्दा फार खतरनाक आहे बहिणींनो, लक्षात घ्या. ह्या मुद्दा कसा खतरनाक आहे हे मी तुम्हाला सांगतो की आता इतर इतर यो योजनेचा लाभ घेत असल्यास हा मुद्दा कसा खतरनाक आहे तायांनो तुम्हाला सांगतो. जर तुमच्या नावावरती जमीन असेल आणि तुम्हाला पी एम किसानचा हप्ता येत असेल, त्याच्यानंतर तुमची तुम्ही निराधार असाल, विधवा असाल, त्याचा तुम्हाला हप्ता येत असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटणार नाही. म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळण्यासाठी तयांनो या सरकारने काय केलं तर तुम्हाला इतर कुठल्याही योजनेचा लाभ ते घेऊन देणार नाही. जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल, पी एम किसानचा घेत असाल किंवा निराधारचा वगैरे विधवा वगैरे घेत असाल तर तुम्हाला तोच लाभ मिळेल. ह्यो काय लाडक्या बहिणीचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तुमची के वाय सी करून उपयोग नाही, कारण ते तुम्हाला सर्वे करून सरळ सरळ अपात्र करून टाकणार आहेत, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून घेतला असल्यास, काही पण केलं आपलं अडमधडम आपलं काही पण करून घेतलं, चुकीच्या पद्धतीने जर फॉर्म सबमिट केला असेल तर त्या बहिणीचीसुद्धा इथे आपल्या काय म्हणता येईल त्याला इथे काय म्हणता येईल त्याला इथे के वाय सी करून उपयोग नाही आहे, त्या बहिणीचासुद्धा हप्ता इथे आपल्या बंद होणार आहे. त्याच्यानंतर बहिणीनं बघा, लाडकी बहीण योजना म्हणजे लाडकी बहीण के वाय सी केल्यानंतर चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरल्यामुळे गैरप्रकार योजनेचा लाभ घेत असल्यास लोकांचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे केंद्र चालकाला जबाबदार धरू नये. ज्याचे पैसे बंद होईल त्याला सेतू केंद्र, महासेवा केंद्र, common service centre, C S C चालक जबाबदार राहणार नाही आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्याही ठिकाणी के वाय सी करतात तर त्या ठिकाणी तुम्ही के वाय सी करत असताना तुम्ही कोणाकोण जरी केली आणि तुम्ही म्हणाल की माझी के वाय सी आता कसं होईल, कधी कधी मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांनी मी आता जे मुद्दे सांगितले समजून तुम्हाला, तर त्या मुद्द्याची जर का तुम्ही पूर्तता करत नसाल, शासनाच्या अटीची तुम्ही पूर्तता करत नसाल तर मायचान सांगतो के वाय सी करू नका, काही उपयोग नाही आहे, तुमचे शंभर दोनशे रुपये फुकट जाणार आहे. कारण सरकार सर्वे करणार आहे. तुम्ही जरी के वाय सी केली आणि तिथं सक्सेसफुलचा मेसेज आला तरी ते सर्वे करणार आहे की याने खरंच खोटी माहिती दिली का काय, ते सगळं बघणार आहे. कारण तुम्हालासुद्धा माहिती आहे एका क्लिकवरती सरकारकडे आपला सगळा डाटा आहे. तुम्ही जरी वरच्यावर छेडछाड करून काही आधार कार्डवरलं वय कमी जादा करून लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तरीसुद्धा सर्वे करून सरकार के वाय सी जरी केली तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला ते अपात्र करून टाकतील. पण सरकारने जे स्पष्ट आदेश आहे की तुम्ही के वाय सी करू नका. जर का तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर का फॉर्म सबमिट केला असेल, आधार कार्डवरलं वय वगैरे हे करून ते त्याच्यानंतर इतर योजनेचा लाभ वगैरे घेत असेल, घरात सरकारी नोकरीला कोणी असेल तर त्या व्यक्तीने के वाय सी करू नका आणि त्याचे पैसे वाया घालू नका तुमचे शंभर दोनशे रुपये. त्याच्यानंतर विशेषतः अशी बाब आहे की जे सी एस सी चालक असतात बघा, म्हणजे अर्थात नेट कॅफेवाले किंवा आपण महासेवा केंद्र बोलतो, आता त्यांच्याकडे तुम्ही के वाय सी केली, आता दोन बहिणींनी के वाय सी केली, आता मी तुम्हाला सांगतो लफडा कुठे होईल. आता दोन बहिणींनी के वाय सी केली, समजा दोघी जावा जावा आहे आणि दोघी जावा जावा असल्यामुळे काय झालं मी तुम्हाला सांगतो, दोघी जावा जावा असल्यामुळे आता एखादीच्या नावावरती जमीन असेल, आता तुम्हाला मी उदाहरण देऊन द्यायचं सांगितलं, समजा भिकूबाई आहे आणि सखूबाई आहे, आणि जर का भिकूबाईच्या नावावर जमीन असेल आणि सखूबाईच्या नावावर जमीन नसेल, भिकूबाई आणि सखूबाई दोघीही जरी के वाय सी करायला गेल्या आणि एका सी एस सी चालकाने जर का त्यांची के वाय सी केली असले आणि भिकूबाईच्या नावावर जमीन असल्यामुळे तिची जरी के वाय सी सक्सेसफुल झालेली दिसत असली पण ती जमीन असल्यामुळे तिच्या नावावरती पी एम किसान योजनेचा लाभ घेत असेल, त्यामुळे भिकूबाईला येणारे हप्ते पंधराशे रुपये येणार नाही, पण सखूबाईला मात्र शंभर टक्के येणार. कारण सखूबाईला कशामुळे येणार, तर बहिणींनो, सखूबाईच्या नावावर जमीन नाही आहे, सखूबाई कुठल्याही योजनेचा इतर लाभ घेत नाही आहे, म्हणून सखूबाईला पैसे येणार. भिकूबाईने कितीही के वाय सी केली तरीसुद्धा तिला पैसे येणार नाही आहे. त्याच्यामुळे भिकूबाईला माझं सांगणं आहे की भिकूबाई, तू जरी के वाय सी केली तरी तो हप्ता सरकार बंदच करणार आहे. त्यामुळे तू जास्त काय हवेत उडू नको, कारण तुला पी एम किसान योजनेचा लाभ भेटतो तुझ्या नावावर जमीन असल्यामुळे. त्याच्यामुळे अशा प्रकार अशा अनेक प्रकारच्या सरकारने इथे अटी घालून दिलेल्या आहे. एक विवाहित, एक अविवाहित, मी तुम्हाला ते सांगितलं आहे, ते परत परत काय आता सांगत नाही. एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो महत्त्वाचं म्हणजे की ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने केली, सरकारच्या अटीची पूर्तता करत नाही, सरकारचे स्पष्ट आदेश आहे की त्या बहिणींनी के वाय सी करू नका आणि ही अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे बहिणींनो. तर अशा प्रकारची ही छोटीशी माहिती होती, मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न तायानो केला. आता काही अडीअडचण असतील तुम्हाला लाडक्या बहीण योजनेविषयी, काही समजत नसेल, काहीही तुमच्या अडीअडचणी असू द्या, मला नक्की त्या कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो, तुम्हाला योग्य अशी माहिती देतो. आणि परत एकदा सांगतो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपलं V.D All Exam हेच एकमेव चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देतं. त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाकीचे भामटे लोक तायानो तुम्हाला फसवतात, तुम्हाला ते आमिष दाखवतात, व्हिडिओच्या थंबनेलला काही ठेवतात आणि त्याच्यानंतर शेवटी काहीही सांगतात. त्यामुळे खरी माहिती पाहिजे असेल तर V.D All Exam चॅनलला तायांनो नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आशा करतो बहिणींनो, माझ्या तायांनो, की तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.